आधी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे चॅनलवर आम्ही बघत होतो की आम्ही धनुष्यबाणाच्या सुनावणीच्या संदर्भामध्ये काही भेट घ्यायला आलेलो आहे तर ते चुकीचं आहे निवडणूक आयोगाने एक अतिशय चांगला उपक्रम सुरू केला आहे देशपातळीवर राज्य पातळीवरचे जे पक्ष आहेत आणि देशपातळीवरचे जे पक्ष आहे त्यांच्या शिष्टमंडळांना किंवा त्यांच्या पक्षप्रमुखांना बोलून त्यांच्या भविष्यातल्या निवडणुकांबद्दलच्या संकल्पना काय आहेत किंवा त्यांच्या त्यांचे व्ह्यूज काय आहेत हे बघण्यासाठी ते शिष्टमंडळ बोलवतात आणि त्या शिवसेनेच्या शिष्टमंडळामध्ये एकनाथ साहेबांच्या आदेशानं मिलिंद देवरा साहेब मी राहुलजी शेवाळे आणि सोमराज देसाई या शिष्टमंडळामध्ये होतो आणि या शिष्टमंडळामध्ये आमच्या ज्या काही मागण्या होत्या आमच्या ज्या काही संकल्पना होत्या किंवा निवडणुकीला वन नेशन वन इलेक्शन जो नरेंद्र मोदी साहेबांचा संकल्प आहे त्याला ऑलरेडी एकनाथ साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे ते देखील आम्ही सुतोबाच त्या ठिकाणी केलं आणि दुसरी महत्वाची गोष्ट कि के ची कि ची की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील आमदारकीच्या निवडणुका असतील तर ते मतदार यादी जी आहे ती आधार कार्डला जोडता येईल का हे देखील आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची विनंती आम्ही अशी केली की मुंबईसारख्या के मोठ्या शहरामध्ये बांगलादेशी लोक येतात बांगलादेशी लोक येऊन राहतात आणि दुर्दैवानं बांगलादेशी लोकांचं देखील मतदार यादीमध्ये नाव आहे का किंवा जी आहेत ती काढण्याची प्रक्रिया निवडणूक आयोगानं करावी आणि बाकी सगळ्या ओव्हरऑल निवडणूक आयोगाच्या त्यांच्या संकल्पना काय निवडणुकीच्या संदर्भातल्या त्या देखील आम्ही ऐकून घेतल्या आमची पंधरा ते वीस मिनटं त्यांच्याबरोबर बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जी का काही सुनावणी सुरू आहे त्याच्यामध्ये काहीही त्याच्यामध्ये तथ्य नाही त्याची कुठचीही चर्चा झाली नाही त्याचा गैरसमज देखील कोणामध्ये असू नये भविष्याच्या निवडणुकांमध्ये आमचं सजेशन काय आमची कल्पना काय हे शिवसेनेच्या माध्यमातून मी असेन मिलिंद देवरा साहेब असतील राहुलजी असतील आणि शंभूराज देसाई असतील त्यांनी त्यांच्यासमोर मांडलेलं आहे अशाच पद्धतीने बिहारमध्ये मतदार पुनर्तपासणी मोहीम सुद्धा तुम्ही जो मुद्दा बांगलादेशीचा मांडला तशाच पद्धतीने महाराष्ट्रात देखील पुनर्तपासणी मोहीम अपेक्षित आहे नाही त्याचा अर्थ शेवटी मला असं वाटतं की तोच आहे की ज्यावेळी आपण बांगलादेशी मतदार तपासा म्हणून सांगतो त्यावेळी या सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये येणार नाही या मताशी मी कुठेही सहमत नाही मुद्दा असा आहे की मल्टीप्लेक्स हा मराठी चित्रपटांना दिला गेला पाहिजे ही काय एका विशिष्ट पक्षाची मागणी नाही ही आमच्या शिवसैनिकांची देखील मागणी आहे आणि त्याच्यासाठी माझ्यासोबत माझे मित्र माजी खासदार राहुलजी शेवाळेसाहेब आहेत त्यांनी देखील अनेक वेळा प्रयत्न केलेला आहे त्यांच्या माध्यमातून देखील बैठकांचं आयोजन झालेलं आहे मराठी निर्मात्यांना मराठी चित्रपट मल्टीप्लेक्सवर शनिवार रविवारच्या कालावधीमध्ये प्राईम टाईमला मिळावा ही आमची सगळ्यांचीच भावना आहे आणि आशिष शेलार सांस्कृतिक मंत्री जर परदेशामध्ये असतील तर त्यांच्या अनुपस्थितीमध्ये मिटिंग घेणं हे योग्य नाही म्हणून कदाचित ती मिटिंग रद्द झाली असेल परंतु मिटिंग रद्द झाल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ती मिटिंग रद्द केली हे बोलणं काही योग्य नाही तिघांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं बॉन्डिंग असल्यामुळे महायुती ही अभेद्य आहे अशा पद्धतीचे गैरसमज पसरवण्याचे विरोधक प्रयत्न करतात त्यांनी गणेशोत्सवाला जाणं ह्याने शुभेच्छा देणं याच्यामध्ये आम्हाला काय अडचण आहे आमच्या तिन्ही नेत्यांचं बॉन्डिंग काय आहे विधानसभेमध्ये आम्ही दाखवून दिलेलं आहे महायुतीची सत्ता विधानसभेवर आलेली आहे आणि मी दिल्लीमध्ये प्रामुख्यानं आपल्याला सांगतो की होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीचेच पंचायत समितीचे सभापती जिल्हा परिषदेचे अध्यक्ष नगरसेवक आणि मुंबईचा महापौर देखील मायुतीचा असेल पण एक दुसरे येतोय की मुंबई वगळता इतर ठिकाणी अलायन्स होणं हे कठीण आहे आम्हाला माहिती शिवसेना म्हणून माननीय एकनाथ शिंदेसाहेबांची भूमिका ही स्पष्ट आहे तालुका पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत जेवढ्या निवडणुका येत आहेत त्याच्यामध्ये जिल्हा परिषद असतील त्याच्यामध्ये पंचायत समिती असतील नगरपालिका असेल नगरपंचायत असेल आणि मेट्रो सिटीतल्या महानगरपालिका असतील या सगळ्या निवडणुका आम्ही महायुतीनंच लढणार आहोत मॉर्नर स्टँडिंगचा अहवाल आला तुम्ही उद्योगपती आहात उद्योग मंत्री आहात महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात परकीय गुंतवणुकीसाठी देशातील चांगलं राज्य असल्याचं गेले तीन वर्ष म्हणजे माझ्यापेक्षा मिलिंदजी याच्यावर चांगलं सांगू शकतात कारण त्यांनी केंद्रामध्ये देखील मंत्री म्हणून काम केले आणि त्यांचा परदेशातला संपर्क या इंडस्ट्रीजमध्ये मोठा आहे गेल्या तीन वर्षामध्ये परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र हा एक नंबरला आहे याचं कारण आम्ही मैत्रीसारखी पोर्टल जी उद्योग विभागामध्ये आणलेले आहेत त्याच्यामध्ये अनेक अडचणी उद्योजकांच्या बाजूला झालेल्या आहेत उद्योजकांना पुढे नेणारं महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार आहे आणि त्यांच्या ज्या काही अडीअडचणी होत्या त्यांचे क्लिअरन्स होते त्यांच्या एन ओ सी होत्या या सगळ्या आम्ही एक क्लिकवर आणल्यामुळे आणि जमिनीची उपलब्धता ही फार मोठ्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी रोड कनेक्टिव्हिटी आहे ज्या ज्या ठिकाणी रेल कनेक्टिव्हिटी आहेत एअर कनेक्टिव्हिटी आहेत इथं एम आय डी मोठ्या पद्धतीनं असल्यामुळे परकीय गुंतवणूक कि भक्ता आणी भक्ता कि कि की फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये आकर्षित होते आणि त्याच्यातलाच एक महत्वाचा भाग की टेस्लाची देशातली पहिली शोरूम ही मुंबईमध्ये बनते असा आहे की अजित पवार की हे रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात होते पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात त्यामुळे कंपन्या बाहेर पाहायला हिंजवडीचा त्यांनी उल्लेख केला आणि हिंजवडीवर आय टी पार्क हैदराबादला गेला त्यांनी म्हटलेलं आहे मी तेच सांगतो सरपंचांनी एक विषय तिथे सांगितल्यानंतर अजितदादानी चार पाच वाक्य बोलले होते त्या चार पाच वाक्याबद्दल जे आपलं स्किल आहे त्या स्किलमुळे तुम्ही एकच वाक्य काढलं आणि हिंजेवाडीतली आय टी ही दुसरीकडे गेली असं सा सांगितलं गेलं याच्यामध्ये मी कोणाचाही दोष मानत नाही पण ट्रॅफिकसाठी हिंजेवाडीमध्ये दादा इथे गेले होते त्या ट्रॅफिकपासनं इंडस्ट्रीजना मुक्ती होण्यासाठी सातशे बासष्ट कोटी रुपयाचा सहा पदरी रस्ता हा आमच्या एमआयडीसीनं मंजूर केलेला आहे तिथं लँड एक्विएशनचा जो प्रश्न होता तो आरमध्ये आम्ही कन्वर्ट केला आहे त्याच्यामुळं सरपंचांना समजवत असताना दादा असं म्हणाले की आपण अनाठाई जर मागण्या केल्या तर आयटी पार्क हैदराबाद किंवा अन्य राज्यामध्ये जाऊ शकतो तर ते कसं झालं पुढची चार वाक्य गेली मागची चार वाक्य गेली फक्त अनावधानानं किंवा चुकून ते मधलंच फक्त तुमच्याकडे माणिकराव कोकाटे यांच्या आज माणिकराव कोकाटे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मंत्री आहेत त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा आहेत शिवसेनेनं आपली भूमिका शेतकऱ्यांबद्दलची स्पष्ट केलेली आहे की के शेतकऱ्यांचा अपमान होईल सरकारचा अपमान होईल आणि शेतकऱ्यांना अपमानास्पद काही ऐकायला मिळेल अशा कुठच्याही गोष्टीचं कुठच्याही वाक्याचं आणि कोणाच्याही वक्तव्याचं शिवसेना समर्थन करत नाही ही शिंदेसाहेबांची पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे आणि म्हणून आपण बघितले असेल की ज्या ज्या ठिकाणी शिंदेसाहेब जातात त्या त्या ठिकाणी बळीराजा सुखावाला पाहिजे हीच प्रार्थना करतात परंतु कोकाट बाबतीतला जो निर्णय आहे हे त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार साहेब घेतील त्याच्यामध्ये आम्हाला बोलण्याचा अधिकार नाही हे जाहीरपणानं सांगायचं नसतं त्याच्यामध्ये तीन नेत्यांची चर्चा होईल संजय शिरसाट यांच्या संजय शिरसाटांबद्दल देखील एकनाथ शिंदे साहेबांनी सगळ्या गोष्टी त्यांना माहिती आहेत संजय शिरसाट साहेबांनी देखील जी काही वक्तव्य केलेली आहेत ती काय अशा पद्धतीनं कोणाला दुखावण्यासाठी केलेली नाहीत संजय शिरसाट देखील आमचे चांगले सहकारी आहेत त्यांच्या संदर्भामध्ये जे काही त्यांना बोलायचं आहे ते संदेशसाहेब बोललेले आहेत धन्यवाद